ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खून आणि क्रिकेट एक साथ कैसा? भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून संजय राऊतांचा सवाल. 14 सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत पाक सामना खेळला जात आहे. हे लोकभावना विरुद्ध आहे. अजूनही 26 निरपराध लोक पहलगाम येथे मारले गेले. त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश अजूनही संपलेला नाही. अतिरेकी सापडलेले नाहीत. पाकिस्तानबरोबर आम्ही कोणतेही संबंध ठेवणार नाही, असे सरकारकडून सांगितलं जातं. खून आणि पाणी एक साथ नहीं बहेगा, असं ते म्हणाले. आता खून आणि क्रिकेट एक साथ कैसा, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पाहूया ते काय सांगतात.
महत्वाची भेट झालेली आहे आणि पूर्णतः राजकीय भेट असल्याचं सांगितलं जात आहे.
सगळ्यात आधी मी एक विषय आपल्यासमोर मांडतो, जे सकाळी आम्ही ट्विट केलेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल एक बैठक आमची किंवा पक्षाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. 14 सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना, क्रिकेट सामना खेळवला जातो. भारत आणि पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला. लोकभावना विरुद्ध आहेत. अजूनही जे 26 निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही, अतिरेकी सापडले नाही. ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं की ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही. पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही. अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची आणि पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी, त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तानबरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही.